Hi, hello.
काय रे, काय करतोय?
काय नाही यार, असाच बसलोय. काय झालं, बोल ना.
कॉलेजमधून मी जेव्हा घरी आली ना, तेव्हा घरी जे काही मी पाहिलं त्याने मी चकित झाले.
हं. का चकित व्हायला असं काय झालं?
माझ्याकडे स्वामी आले आहेत. मी अजून मोठी नाही झाली आहे ना, म्हणून 3 दिवस पूजा केल्यानंतर सगळं ठीक होईल असं ते आईजवळ बोलले आहेत.
काय?
जर मी 3 दिवस पूजा केली ना, तर माझे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील.
ए, पूजेनी वगैरे हे सगळं होतं का? हा तर मूर्खपणा आहे.
हे बघ, मला काही हे माहिती नाही यार. मला हे सगळं आईने म्हटलंय.
ठीक आहे, तर तू काय म्हणाली?
मी? मी तर ठीक आहे म्हटलं.
का नाही म्हणू शकली असतीस ना?
पूजेला मी का नाही म्हणू? पूजा केल्याने जर मी मोठी झाली तर चांगलंच आहे ना.
हा, ते तर चांगलंच आहे, पण काही झालं तरी माझं तुझ्यावर प्रेम तर आहेच ना, लग्नही करणार आहे. तर मग हे स्वामीजी वगैरे कशाला? आणि शेवटी ते स्वामीजी खरे आहेत की खोटे आहेत हेही तुला माहिती नाहीये. न्यूजमध्ये दाखवतात तसा तो खोटा स्वामी निघाला तर?
ए काय रे, हे सगळं बोलून मला घाबरवतोय कशाला? असं काही होणार नाहीये. तू घाबरू नको रे.
चल ठीक आहे, मला जे बोलायचं होतं ते मी बोललो, बाकी तुझी मर्जी.
ठीक आहे, मला आता आंघोळ करायची आहे. खूप लेट झाली आहे रे. तयार होऊन लवकर ये असं आई मला म्हणाली होती.
ठीक आहे ठीक आहे, पूजा संपली की रात्री मला फोन कर.
हं, हं, हं.
त्या स्वामीनी अशी काय पूजा केली आहे ते सगळं सांग मला.
ठीक आहे, मी तुला सगळं सांगेल. पण मी आता फोन ठेवते हं. बाय.
बाय. ओम ह्रीम, ओम ह्रीम, ओम ह्रीम. हम बघा. ओम क्रीम. हम्म. बुश बुश. ठीक आहे मुली, तुम्ही दोघी डोळे उघडा.
आजची पूजा तुम्ही जरा समोर या, टीका लावा.
हं.
व्यवस्थितरित्या झाली. उद्या सकाळी पुन्हा पूजा करूया. तुम्ही तुमच्या खोलीत जाऊ शकता मुली.
ठीक आहे स्वामी. हो ठीक आहे स्वामी.
हा हा, घे मुली, हा पूजा केलेला प्रसाद आहे, हे तुम्ही खाऊ शकता मुली.
प्रसाद. हां. हं.
याला नक्कीच खा.
खाईल ना स्वामी.
हे खाल्ल्यानंतर पूजेचा पूर्ण परिणाम तुला मिळेल.
हं. हं. ठीक आहे स्वामी.
आता तू जाऊ शकतेस. तू इथेच बस.
हं.
हा प्रसाद तू खायचास, याला तू नक्कीच खायचास.
हं. ठीक आहे.
आजची पूजा व्यवस्थित झाली बेटी.
खूप आनंद झाला स्वामी.
उद्याची पूजा आपण अगदी सकाळीच सुरू करूया.
सुरू करूया स्वामी.
ठीक आहे,
हं.
आता तू जाऊ शकतेस. ओम.
स्वामी.
ये मुली, इथे बस.
हं. तुम्ही मला बोलवलं?
कालच्या पूजेबद्दल तुझ्या नवऱ्याला सांगितलंस का?
हो सांगितलं स्वामी.
तो काय म्हणाला?
त्यांनी मला पूजा करायला सांगितलं.
ओ, असं म्हणाला का? ठीक आहे. तुझी मुलगी कुठे आहे?
ती कॉलेजला गेली आहे स्वामी.
ओ, कॉलेजला गेली आहे का? उद्या तिला कॉलेजला नका पाठवू,
का? का स्वामी?
कारण उद्या तिसऱ्या दिवसाची शेवटची पूजा आहे ना.
हां, हो हो.
अजूनही तिच्यावर ती शक्ती असेल आणि ती जर बाहेर जाईल तर ती शक्ती सगळी निघून जाईल.
ओ ठीक आहे स्वामी, मी तिला नाही पाठवणार.
म्हणून मी म्हटलं की घरीच बसवा तिला.
ठीक आहे स्वामी, मी तिला सुट्टी घ्यायला सांगते.
ठीक आहे.
हां स्वामी, तुम्ही मला असं का बघताय?
नाही, असं काही नाही मुली. तुझ्या चेहऱ्यावर एक आनंद दिसतोय मला.
ओह. <chuckles>
दीपा, दीपा.
तुम्ही बोलवलं स्वामी?
हो मुली, माझ्यासाठी प्यायला दूध आणतेस का मुली?
बोला ना स्वामी. हो मी आणते ना स्वामी.
रात्री जर दूध प्यायल्याशिवाय झोपलो तर मला झोप येणार नाही. जर दूध प्यायलो तरच मला रात्री आरामात झोप येईल.
ठीक आहे स्वामी, मी आत्ता आणते.
हो ठीक आहे.
ठीक आहे, मी माझ्या खोलीत जाते.
मग काय, माझ्यासोबत राहशील का?
स्वामी, तुम्ही असं काय बोलताय?
<laughs> चुकीचं नको समजूस, मी असंच गमतीत बोलून गेलो.
हं.
बिचारी ट्यूबलाईट आहे.
हं.
हॅलो
हॅलो, बोल रे.
आज तुझं संध्याकाळचं कॉलेज संपल्यानंतर आपण नेहमी जिथे भेटतो तिथे भेटायचं का?
आज आपण नाही भेटू शकत रे.
का, काय झालं?
तुला आधीच सांगितलं ना, घरी पूजा आहे. त्यांनी मला पूजा झाल्याशिवाय बाहेर जायला नाही सांगितलंय.
हो अच्छा.
हं.
हे सांग, पूजा कशी सुरू आहे?
हां, पूजा छान होते.
ठीक आहे, वाटलं तू आली असशील तर भेटूया, पण तुला तर पूजेचीच पडली आहे. चल ठीक आहे, पुढच्या आठवड्यात भेटूया.
हां, ठीक आहे ना, ठीक आहे.
चल ओके, बाय.
हं.
ओम फश, फश, फश. हा, सगळं व्यवस्थितरित्या पार पडलं. आता तुम्ही दोघीही डोळे उघडून पहा, तुमचे सर्व कष्ट दूर झालेत.
हं. हं.
हे घे मुली, हे घे. घे, खा.
हं.
आता इथून पुढे सगळं चांगलंच होईल. तुम्हाला कुठल्याच गोष्टीची कमी नसेल.
हं.
सुखी राहाल तुम्ही. ठीक आहे?
हं.
ठीक आहे, उठा आता.
ठीक आहे स्वामी.
ये ये, बस तर खरं.
हं. अ,
तुला चुकीचं नसेल वाटणार तर एक गोष्ट विचारू?
हां, विचारा ना स्वामी.
तुझ्या नवऱ्याला परदेशी जाऊन किती वर्ष झाले सांगितलं?
हं. 20 वर्षांपेक्षा जास्त झालंय. लग्नानंतर 3 महिन्यातच त्यांना फॉरेनमधून काम मिळालं तर ते निघून गेले. ते 20 वर्षांपासून तिथेच काम करतायत स्वामी. अजून 5-6 वर्षानंतरच ते परत येतील असं म्हणतायत. मी तुम्हाला त्या दिवशीच सांगितलं ना स्वामी, वर्षातनं फक्त 15 दिवस ते इथे येऊन राहतात. बाकी सगळे दिवस ते तिथेच राहतात.
हो, असं आहे तर. 15 वर्षांपासून असं एकटं एकटं तुम्ही जगत आला आहात. तुम्हाला तुमच्या आयुष्यात काही त्रास नाही आहेत का?
हं. जो या कष्टातनं जातो त्यालाच त्याचं दुःख माहिती असतं. आता माझं उरलेलं आयुष्य मला माझ्या मुलीसोबतच घालवावं लागेल. मला तिची खूप काळजी घ्यायची आहे. मला तिच्याच सोबत जगायचंय आता स्वामी. अजून मी करू तरी काय शकते?
माझंही वैवाहिक आयुष्य खराब होतं, म्हणून मी स्वामी बनलो.
अरे अरे, असं आहे का?
हो ना. पण हे एकट्याचं आयुष्य खूप कठीण आहे ना?
हो, खूप कठीण आहे स्वामी.
म्हणून मी खूप दिवसांपासून विचार करतोय की एक आश्रम बनवावा.
अच्छा.
त्याची सुरुवात झाल्यावर मी तुलाच तिथे बोलवीन. तू येशील ना?
मी तर नाही येऊ शकत स्वामी. माझं कुटुंब आणि माझ्या मुलीला सोडून मी कुठेच येऊ शकत नाही.
अरे बापरे, हिच्यासोबत तर खेळच नाही खेळू शकत. खूप हुशार आहे. मी कुठली तरी गोष्ट बनवून सांगतोय आणि ही त्यातूनही पळ काढते. आता हिला काही करून पटवायलाच हवं. आता काय बोलावं? ठीक आहे, ट्राय करून बघतो. मी अप्रत्यक्षरित्या हिच्याशी बोलतोय म्हणून हिला कळत नाही आहे का? जर डायरेक्टली विचारलं तर जो पैसा मला मिळणार आहे तोही मिळणार नाही. तर एक काम करूया, जो पैसा इथून घ्यायचा आहे तो घेऊया आणि रफूचक्कर होऊया.
ठीक आहे स्वामी. माझं जरा डोकं दुखतंय. मी माझ्या खोलीत जाऊन जरा आराम करू का?
हां ठीक आहे ना, तुम्ही जाऊन आराम करा.
हं.
हं? अ, अ, काय झालं स्वामी? यावेळी माझ्या खोलीत येऊन उभे आहात?
काही नाही मुली, आज याच खोलीत पूजा करायची आहे ना? पूजेसाठी योग्य जागा कोणती ते पाहण्यासाठी इथे आलो आहे. तुम्ही झोपा ना, काहीच आपत्ती नाही.
अ,
मीच पाहून इथून निघतो.
हं.